नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचं अवघड वाटणारं काम एकदम सोपं केलेलं आहे. पोटभरीचा असा नाश्ता. आता म्हणाल तुम्ही हे ताटामध्ये मिश्रण टाकून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ किंवा तांदळाची पिठी. आता तुम्ही विकतची वापरू शकता, शिवाय घरी तयार केलेलं तांदळाचं पीठ वापरला तरीसुद्धा चालेल. योग्य ते प्रमाण सांगणार आहे, म्हणजे तुमचं ना प्रमाण अजिबात बिघडायला नको. इथं मिक्सरचं भांडं घेऊयात, म्हणजे जास्तीची आपली भांडी खराब होत नाहीत ना म्हणून. डायरेक्ट मिक्सरच्याच भांड्यामध्ये 1 कप इतकी तांदळाची पिठी घातली, त्याच समान 1 कप इतका बारीक रवा घातलेला आहे. मोठा रवा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. नंतर घातलेला ह्याच्यामध्ये घट्टसर असं पाऊण कप इतकं दही. दही जर तुमचं आंबट असेल ना तर अर्धा कप घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालूयात, म्हणजे 1 कप इतकं पाणी घेतलं आहे, त्याच्यातलं अर्धं पाणी घातलं आहे आणि अर्धं पाणी बाजूला ठेवलं आहे. एकूण किती पाणी लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला परफेक्ट सांगणार आहे, म्हणजे कसं तुमचं पाण्याचं सुद्धा प्रमाण चुकायला नको. एकदम पाणी घालायचं नाही, म्हणजे ना आपल्याला असं मिसळून म्हणजेच की हे ढवळून घेता येत नाही ना एकदम पाणी घातल्यामुळे. त्यामुळे 2 वेळा ना अर्धा अर्धा कप, एकूण 1 कप इतकं आत्ता सध्या पाणी वापरलं. आता एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊयात. बघा जामच घट्ट असं हे झालेलं आहे, म्हणजेच की हे मिक्सरला फिरवण्यासाठी ना जड जातं आहे, म्हणून आणखीन एक पाव कप इतकं पाणी घातलं याच्यामध्ये आणि पुन्हा छान असं हे चमच्याने मिसळून घेतलं. आता आणखीन एकदा मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहोत, म्हणजे कसं छान एकसारखं आणि स्मूथ असं आपलं हे मिश्रण तयार होईल. आता बघा इथं तुम्हाला हे मिश्रण बघूनच समजत असेल, ह्याच्यामध्ये गुठळा गाठी अजिबात झालेल्या नाहीत, एकदम स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे, बघू शकता इथं. जर तुम्हाला मध्येत मध्येत गुठळ्या वगैरे राहिल्यात असं वाटत असेल तर आणखीन एकदा थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता बघा एकदम छान स्मूथ असं हे आपलं मिश्रण झालं ना, एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. हे सर्व एकत्र करून असं मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ना छान एकदम स्मूथ अशी आपली ही पेस्ट तयार होते. शिवाय ना ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होत नाहीत आणि मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे आपल्याला जास्तीचं फेटावं बसत लागत नाही, एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार होतं. आता बघा छान घट्ट असं झालं का नाही. आता तुम्हाला योग्य ते पाण्याचं प्रमाण सांगायला गेलं तर साधारण 1.5 कपमधलं पाव कप इतकंच पाणी उरलेलं आहे बरं का. आता तुम्हाला पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे लागू शकेल, पण दही जर पातळ असेल ना तर पाणीसुद्धा कमी लागेल. आता बघा ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं बाजूला ठेवूयात. आपल्याला अगोदर पूर्वतयारी काय करायची म्हणजे बघा कढईमध्ये बघा मी स्टँड ठेवून पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले म्हणजे कढई ना आपली खराब होत नाही. झाकण ठेवून तसंच आपण बारीक गॅसवरती ठेवूयात. तोपर्यंत बघा 5 मिनटं झाले, मिश्रण छान घट्टसर झालेलं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये रवा वापरला ना तो छान प्रकारे फुलला जातो.
आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चम्मच इतका इनो आणि चवीनुसार मीठ, ते सुद्धा अर्धा चम्मच घातलेला आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही सोडा खाण्याचा वापरला तरीसुद्धा चालेल आणि छान प्रकारे हे फेटून घ्यायचं आहे.
मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत साऊथ फेमस थट्टे इडली. त्याच्यासाठी इथं बघा आपल्याला एक डिश लागणार आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आणि बघा हे पाणी तर अगोदरच आपण कढईमध्ये उकळायला ठेवलं होतं.
आता फक्त आपल्याला स्टँडवरती ही डिश ठेवायची आहे. डिशला तेल लावून घेतलं आहे आणि तयार केलेलं मिश्रण ना साधारण 2 ते 3 पळी घालायचं आहे. तुमची पळी जर मोठी असेल तर 2 पळी घालू शकता, छोटी पळी आहे म्हणून इथं मी 3 पळी घातली.
आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि एक 9 ते 10 मिनटं आपण हे वाफून घेणार आहोत.
इथं थट्टे इडली करण्यासाठी जी डिश वापरली ना ती जरा मोठीच वापरली बरं का, म्हणजे एक इडली खाल्लीत ना अगदी पोट भरेल अशी. तेच मिश्रण वापरून दुसरे सुद्धा आपण 2 पदार्थ करणार आहोत. ते म्हणजे बघा डोसा तव्याला नाही तर तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जे तयार केले मिश्रण आहे ना ते मध्यभागी आपल्याला बरोबर घालायचं आहे बरं का. आता साधारण इथं 2 पळी इतकं घालायचं, ह्याला पसरवायचं वगैरे नाही, फक्त मिश्रण असं वरून सोडून द्यायचं.
गॅस मात्र मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही, म्हणजे छान असा डोसा भाजला जातो.
बघा ह्याला छान जाळी होते इथं, आता तुम्हाला बघूनच व्हिडिओमध्ये समजत असेल. अशी जाळी झाली, वरनं सुकल्यासारखं जरा वाटलं की आपण वरून थोडंसं इथं मी तेल सोडणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बटर सोडू शकता किंवा तूप लावून घेऊ शकता. आता आपण पलटी करून घेणार आहोत. नाही पलटी करून घेतलात तुम्ही एकाच बाजूने हा डोसा भाजून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आमच्या घरामध्ये ना हे स्पंज डोसे जे आहेत ना ते दोन्ही बाजूने असे भाजलेले आवडतात बरं का, म्हणून मी भाजून घेतलेत. आता बघा छान भाजला की छान असा जाळीवरती काढूयात, म्हणजे वाफ जी आहे त्याची निघून जाते आणि डोसा आहे ना आपला जो खालून ओलसर होत नाही म्हणून. आता बघा मी आणखीन एक अशा पद्धतीनेच करून घेतलेला आहे. छान हा सुद्धा मस्तपैकी करून घेतला. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बघा इथं स्पंज डोसे करूसपर्यंत ना आपली जी थट्टे इडली आहे ना ती सुद्धा 10 मिनटं बरोबर वाफून झालेली आहे. आता याच्यावरती झाकण काढून घेऊयात. आणि आता ही झाले का नाही कसं ओळखायचं माहिती आहे का, मध्यभागी टूथपेस्ट घालायची किंवा अशी सुरी मध्यभागी घालायची, ती क्लीन येते, म्हणजे हे तयार झालं समजायचं. आता गॅस बंद करून ना ही डिश आपण खाली काढून घेऊया. सेम अशाच प्रकारे ही आणखीन एक थट्टे इडली करून घेणार आहे बरं का. फक्त गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे, तुम्हाला वाढवायचा नाही. तुमच्या घरामध्ये कुठलीही नाश्त्याची डिश किंवा प्लेट असेल ना स्टीलची, ती घेतलात ना तरीसुद्धा चालेल, छोटी मोठी असेल त्यानुसार तुम्ही इथं वापरलात तरीसुद्धा चालेल. आता बघा तुम्हाला स्पंज डोसा दाखवला, पण तुम्हाला कुरकुरीत डोसा ह्याच मिश्रणापासून दाखवते बरं का. आता काय केलं आहे, त्या स्पॅनला ना पाणी शिंतोडा देऊन ना छान तवा पुसून घ्यायचा. आणि काय होतं, आपल्या तव्याचं टेम्परेचर कमी होतं, शिवाय डोसा ज्यावेळेस आपण असा पसरवतो ना त्यावेळेस ना आपल्या पळीला चिटकून येत नाही, म्हणून पाण्याचा शिंतोडा देऊन नेहमी तवा पुसून घ्यायचा. मध्यभागी 1 ते 1.5 पळी इतकं मिश्रण घालायचं आणि छान एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे असं गोल गोल एकदा हात ठेवला की तो उचलायचाच नाही, असा डोसा पसरून घ्यायचा.
आता वरून थोडंसं इथं तूप सोडू शकता किंवा तेल सोडू शकता किंवा अगदी काहीच नाही सोडला तरीसुद्धा चालेल. खालून छान लालसर रंग आलाय असा वाटला की डोशाचा आपण असा रोल करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर बटाट्याचा मसाला करू शकता. ह्याच्या अगोदर मी बटाट्याचा मसाला वगैरे करून आपण ना रव्याचे डोसे केलेले आहेत. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच, पाहून घेऊ शकता. आता डोशाचा आवाज ऐका. बघा, आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. अगदी छान कुरकुरीत झालेला आहे. म्हणजे हेच मिश्रण तुम्ही करून नुसते असे डोसे केलात तरीसुद्धा चालेल, स्पंज डोसे केलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे एकाच मिश्रणापासून आपण तीन तीन पदार्थ केलेत बघा. आता बघा, ह्या प्लेटमधली जी इडली आहे ना ती थंड झाली. आता आपण वेगळी करून घेऊया.
जी आपण
रेसिपी केली ना ती साऊथ इंडियन फेमस केलेली आहे, ती म्हणजे थत्ते इडली. थत्ते म्हणजे काय, आपलं जे ताट प्लेट असते का नाही त्याला साऊथमध्ये ना थत्ते म्हणतात. मग अशी ताटामध्ये किंवा डिशमध्ये पसरट अशी इडली केली जाते, तिला थत्ते इडली म्हणतात. ही इडली आपण ताटामधनं बाहेर काढताना बघा किती सहजपणे निघते आणि अगदी हलकी फुलकी झालेली आहे बरं का. आता आपण ही थत्ते इडली तर पाहिली, ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी खोबऱ्याची जी चटणी असते ना पटकन ती करून घेऊयात. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पोहे खायचे जे 4 चमचे असतात ना इतकं डेसिकेट कोकोनट घेतलं आहे, त्याच्याच समान 4 चमचे इतकी फुटाणे डाळ घ्यायची आहे. थोडासा कढीपत्त्याची पाने ह्याच्यामध्ये घालायची. आंबटपणा चटणीला यावा ह्याच्यासाठी 1 चम्मच इतकं दही घातलेलं आहे. 2 हिरवी मिरची मोडून घातले, त्याचबरोबर 2 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि मिक्सरला एकदा पाणी न घालता आपण वाटून घेणार आहोत. नंतर थोडं पाणी घालून जशी चटणी तुम्हाला घट्ट पातळ हवी त्याच्यानुसार पाणी घालून तुम्हाला वाटून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर ओला नारळ असेल ना तर तिथं तुम्ही हे त्याची चटणी करू शकता. आता सध्याकडे माझ्याकडे नव्हता म्हणून इथं मी डेसिकेट कोकोनट म्हणजेच की नारळाचा बुरादा ह्याची चटणी केलेली आहे. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तिथं तुम्ही भाजलेले शेंगदाणे ह्याच्यावरचे सालं काढून फुटाणे डाळ वापरू शकता. दही जर तुम्हाला आंबटपणासाठी आवडत नसेल तर लिंबाचा रस ह्याच्यामध्ये वापरला तरीसुद्धा चालेल. कढीपत्त्याची पाने ह्याच्यामध्ये घालून वाटल्यामुळे ना कढीपत्ता वेगळा असा करत नाहीत, मग तो आपला कशा ना कशा स्वरूपामध्ये पोटामध्ये जातो, म्हणून मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटताना कढीपत्ता घालायचा. बघा थोडं थोडं पाणी घालून छान एकदम मस्त बारीक होता होईल एवढी चटणी वाटून घेतली. वाटलेली चटणी ना एका बाउलमध्ये काढून घेतले. मिक्सरच्या भांड्याला बरीच अशी चटणी लागली होती म्हणून मिक्सरचं भांडंसुद्धा एकदा खंगाळून घेतलं आणि थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतलं. आता या चटणीला तडका देऊन घेऊयात. त्याच्यासाठी फोडणी पात्रामध्ये अर्धी पळी तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी चमच मोहरी घातलेत आणि काही कढीपत्त्याची पानं घातलेत. मोहरी छान तडतडू द्यायची नाही तर कडवट लागते ही चटणी बरं का. आणि छान प्रकारे आता हे मिसळून घ्यायचं. बघा साऊथ इंडियन फेमस अशी इथं आपली ही चटणीसुद्धा तयार झाली. अगदी आपण इडली, डोसा, सांबर, वडा ह्याच्यासोबत खाऊ शकता. खूप भारी अशी चटणी लागते आणि अगदी करायला सोपी आहे. बघा अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये ही चटणी बनवून तयार झाली.
अगदी इथं थट्टे इडलीसुद्धा बघू शकता आपली, एकदम मऊ लुसलुशीत झाले. म्हणजे ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका भारी आलेला आहे बरं का. आणि त्याच्यासोबत ही खोबऱ्याची चटणी, आहा काय भारी. आणि इथं जे केलेले आहेत ना त्या मी कचोऱ्या, ह्या गव्हाच्या कचोऱ्या केल्या आहेत. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, पाहू शकता. आता बघा ज्यावेळेस इथं मी इडली मोडून घेत आहे त्यावेळेस तुम्हाला समजतच असेल आतून जाळीदार अगदी किती मऊ, होटाने खाता येईल इतकी छान झाले बरं. आणि तेच मिश्रण वापरून ना इथं आपले हे स्पंज डोसे केले आणि कुरकुरी डोसासुद्धा तुम्हाला दाखवलाच. आता तो दाखवण्यासाठी इथं राहिलासुद्धा नाही, कारण सकाळच्या वेळेस हा नाश्ता करत असल्यामुळे मुलांनी खाऊन टाकला.
स्पंज डोसेसुद्धा बघा घडी घातल्यानंतर इथं समजतच असेल तुम्हाला, बघा अगदी मऊसूत कापसासारखे झालेले आहेत बरं का.
बघा अगोदर कुठलीच पूर्वतयारी न करता अगदी 10 मिनिटात तुमचा हा नाश्ता बनवून तयार होतो. फक्त हा नाश्ता परफेक्ट होण्यासाठी तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे,
म्हणजे ज्यावेळेस आपण बॅटर केलं की नाही त्याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालतो का नाही, त्यावेळेस घातल्या घातल्या लगेच आपल्याला त्याचा पदार्थ करायचा आहे.
बॅटरमध्ये इनो सोडा घातल्यावर तो ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे त्याचं चोखपणे काम बजावतो, म्हणजे कुठलाही पदार्थ अजिबात तुमचा बिघडत नाही. आता इथं इडलीच बघा ना, अगदी मऊ लुसलुशीत, वरून आणि पाठीमागनं जाळीसुद्धा बघा अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून मला कमेंटमध्ये सांगा तुमची रेसिपी कशी झाली, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.